काकू या. काकू. तर मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. सगळ्यात पहिले आता तुम्ही तर बघितलं, बर्थडे गर्ल इथे. हाय. तर माझ्या ह्या आत्या आहे. तुम्ही समजून घ्या, कोणालाही कॅमेरा समोर यायची सवय नाहीये. तर ह्या माझ्या काकू आहे, या लहान काकू आहे माझ्या. हा, यांचं नाव कविता आहे. कविता काकू, तुम्ही दीदीला पाहिले, रोहिणीला माहितीच आहे, ह्या मामी माहिती आहे. ह्या मामी आहे मोठ्या. त्या बघा, त्यांना सगळे फॉरेनची पाटली म्हणतात, हे तुम्हाला माहितीच असेल. तर ह्या माझ्या 3 नंबरच्या काकू आहे. 4 नंबरच्या काकू आहे प्रमिला काकू. तर आता इकडे बघा, हा माझा मामाचा मुलगा आहे, शरद भाऊ. तर मोठे बाबा तिकडे हा माझ्या काकांचा मुलगा आहे, 2 नंबर काका आणि त्याची मिसेस, त्याचे हे 2 मुलं आणि हे 3 नंबरचा आपले 2 नंबर त्यांची सुनबाई आहे, म्हणजे भाऊ आहे ते.
2 नंबर काका.
आणि हे त्याचे हा मुलगा, हा मुलगा, हे काकांचे सगळे मुलंच आहे. तर इथे सगळे बसले. इकडे परी आहे, इकडे मामाचा मुलगा, मुलाचा मुलगा आहे. तर असं आम्ही सगळे आणि अर्धे लोक काही आवरताय, काही चालू आहे आंघोळी वगैरे. तर आता पुढे आमचं एक फंक्शन आहे, मी तुम्हाला दाखवते. चला तर तिकडे शाही स्नानची तयारी चालू आहे. तर तुम्ही बघू शकतात, इकडे चंदन आहे, इकडे दूध ठेवलेलं आहे. तर टेरेसवर आलेलो आहे. तर आता सगळे पाहुणे पण आलोय. आता मम्मीला मस्त शाही स्नान होईल, तर मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघा, ही आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. तुम्ही बघितलं, तिथे पाट ठेवलेला आहे. तर आम्ही आता मम्मीला आणतो, मी आणि दीदी. चल मम्मी.
तुझं पाय ठेवा नवरी बाई.
तर आज मम्मीचं शाही स्नान आहे, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. तर बस मम्मी.
पाणी टाकायचं ना
पाणी टाकायचं. काकू या. काकू.
यांची ओळख करून दे.
वाटत असेल आम्ही 61 करतोय, पण आईच्या अगोदर आम्ही 50 वरून खूप मोठा वाढदिवस केला होता. तर आज मम्मीचे 61 तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आता सगळे चंदन लावताय. तर आता एक एक करून मम्मीला सगळे चंदन लावतील. या काकू, आत्या या.
ही माझी बेस्ट फ्रेंड.
मावशी आलंय, थांबा, त्यांचा त्या लुक दाखवतील. तर मम्मीची बेस्ट फ्रेंड आहे मंदा मावशी. तर आता त्याही लावतील आधी. ह्या येतील ना मामी, या ना, चंदन लावून घ्या. द्या का मावशी.
झालं का साईडला?
किती हे सुंदर क्षण असतात, हे सगळे आमच्या आठवणीत राहणार आहे सदैव. का आम्ही आमच्या मम्मीची 61 खूप छान केली होती आणि आमचे डोळे पण भरून येतात. पण आता खूप छान आनंद क्षण आहे. आता आम्हाला कोणाला इमोशनल करायचं नाही. काल आमचं खूप रडून झालेलं आहे, आज आम्ही हसणार आहे. तर काकू या. हा, तर या दोघी बहिणी आहे माझ्या, त्या आता चंदन लावताय. पाण्याचं सुक सुक जरा. हा, सुकतंय. मम्मी किती छान बसलेली आहे. मम्मी, कसं वाटतंय?
माझा एवढा मोठा परिवार आहे का बघा तुम्ही, किती मोठा परिवार आहे माझा. माझ्या या पुतण सुना आहे या, माझ्या पुतणी, त्यांच्या मिसेस आहे या.
आरती, गायत्री, तुम्ही लावा आता. काकांची मुलगी मस्त चंदन लावते. आता हे चंदन लावते. आम्हाला आज खूप म्हणजे इतकं आम्ही सगळे खुश आहे ना, तुमच्या चेहऱ्या, सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत असेल तुम्हाला. आज आमच्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे. आत्याला चंदन लावतोय. तर आता नातवं जे आहे ते मस्त चंदन लावताय.
एकत्र नको का? वेगवेगळेच पाहिजे का?
अरे.
हल्ला ते काम हळूहळू असं.
बदलायचे ना रे.
चल आता मोठा ओम आलाय, आता तो आजीला चंदन लावतोय. आमची लाडाची आजी, आई, आई, आई लावतोय. आई, पायाला पण लावस आई चंदन. ओला कर बेटा हात.
ऐक ना रोहित तिला.
ठीक आहे.
<laughs> यांचं दोघींचं प्रेम खूप मस्त यांचं चालू असतं.
नणंद भावजाई.
नणंद भाऊजा यांचं. आज मम्मीची त्या मंदा मावशी आहे, त्या बेस्ट फ्रेंड आहे, इतक्या सुंदर आज मस्त माझ्या मैत्रीचा बर्थडे बाप, इतक्या छान मस्त त्यांची पैठणी वगैरे घालून आलेले आहे, बघा तुम्ही.
तिकडे मेकअप छान एकदम.
एकदम मस्त दिसताय त्या. आणि यांना ना सगळे शोले की दोस्ती म्हणतात. आता शाही स्नान झालेलं आहे, मम्मीला मस्त आता छान फ्रेश व्हायला लावतो आम्ही आणि सुंदर अशी साडी घालायला लावतो. तर सगळ्यांचं आता छान सगळ्यांनी चंदन लावून झालं, आंघोळ झाली मस्त. तर नेक्स्ट दाखवते.